करावी तथा मारुती नाटकाची. हनुमंतरायांचं संपूर्ण जीवनच एक नाट्य आहे, केवळ नाट्य नाही, महानाट्य आहे. वानराचा अवतार घेऊन त्यांनी प्रकट होणं, जन्मतःच सुवर्ण कौपीन असणं, जन्मल्या जन्मल्या आंबूस फळ आहे असं मानून सूर्याकडे झेप त्यांनी घेणं, वज्राघात झाल्यामुळं पुन्हा त्यांचं पृथ्वीवर पतन होणं, त्या बाल हनुमंताचं, त्यांना सर्व देवी देवतांकडून अद्भुत असे वर प्राप्त होणं, त्यांच्या अत्यंत भीषण अशा बाललीला ज्यामुळे ऋषींचा शाप त्यांना प्राप्त होणं, नंतर स्वतःचं तेज आणि सामर्थ्य त्या याचं विस्मरण होणं, पुन्हा उड्डाण करून सूर्यमंडलात जाऊन तिथं भगवान सूर्यनारायणांकडून नऊ व्याकरणांचा अभ्यास करणं, शास्त्रोक्त सर्व वेदांचं अध्ययन करणं, वेदांगांचं अध्ययन करणं, भक्तिज्ञान वैराग्याचा अभ्यास करणं, इतका अद्भुत विद्या प्राप्त करून सुद्धा पृथ्वीवर परत येऊन सूर्याचे पुत्र असणारे सुग्रीवाबरोबर वालीशी विरोध झाल्यामुळं त्याची पाठराखण करताना देशोदेशी भटकणं, ऋष्यमूक पर्वतावर येऊन थांबणं, श्री रामरायांची आणि हनुमंतांची प्रथम भेट होणं, त्या पहिल्या भेटीतच रामरायांचं मन हनुमंतांच्या त्या उत्तम अशा आचारामुळं आणि वाणीमुळं हनुमंतांनी जिंकणं, रामरायांकडून त्यांना रामदूत पद मिळणं, सीता शोधासाठी प्रत्यक्ष निघणं, जांबवंतांद्वारे बाललीलांचं आणि जन्माचं स्मरण करवणं, त्यामुळं लागलेला शाप दूर होणं आणि तो शाप नष्ट होऊन पुन्हा ते बलतेज सर्व काही त्यांना प्राप्त होणं, दिव्य असं लंकेत उड्डाण घडणं, अनेक आव्हानांना आणि परीक्षांना तोंड देऊन ते पार करून लंकेमध्ये प्रवेश करणं, अत्यंत गुप्तपणे सीतामाईचा शोध लावणं, राक्षसांची एक चतुर्थांश सेना संपवणं, लंका दहन करणं, त्याआधी रावणाला राम सुग्रीव यांचे संदेश देणं, लंकेतील युद्धामध्ये प्रचंड असा पराक्रम गाजवणं, लक्ष्मणांसाठी वानरांसाठी एकदा द्रोण पर्वतावरून आणि एकदा महोदय पर्वतावरून संजीवनी आदी बुटी आणणं, रामराज्याभिषेकानंतर रामभक्ती आणि रामप्रेमाची ध्वजा उंच फडकवत ठेवणं, महाभारत काळामध्ये सुद्धा भीमाचं गर्भहरण करणं, योग्य मार्ग दाखवणं, अर्जुनाच्या ध्वजावरती आरूढ होऊन केवळ भूकारानं आणि हुंकारानं शत्रूचा नाश करणं, अर्जुनाच्या रथाचं आणि अर्जुनाचं रक्षण करणं आणि त्यानंतर अनेक ज्या भक्तांना अभिमान होण्याची संभावना आहे, ज्याप्रमाणे गरुड आहे, सुदर्शन चक्र आहे, सत्यभामा आहे, अशा अनेकांचे गर्व घालवणं आणि शुद्ध भक्ती काय असते हे सिद्ध करणं, शनीला संयमित करणं आणि रामभक्तांना शनीचा त्रास होऊ न देणं. आणि आजपर्यंत जितके भक्त झाले, मग ते तुलसीदासांच्या चरित्रामध्ये असेल, समर्थ रामदास स्वामींच्या चरित्रामध्ये असेल आणि अन्यही संतांच्या चरित्रामध्ये, अशा प्रकारे आपल्या भक्तांचं सतत रक्षण करत राहणं, याला म्हणायचं मारुती नाटकाची.